मोकले नसमोके केले हाच पाय दुखायचो ना आपलं दुखता दुखल ग काय नसमोगे केले हे दुखतच नाही तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मनकेत वर्षे खाली केली त्यावेळेस पण डॉक्टरने काय केलं बाहेर आलेली गाडी कट केली पण कालांतराने एकदा मनकेचा आजार लागला तो लागला तो आयुष्याभरात तेव्हा ऑपरेशन करा किंवा काही करा त्याला दुखणं लागलं त्याला कोणता डॉक्टर चॅलेंज नाही करू शकत पण त्याला नियम पथ्य पाळले तो तू मरेपर्यंत त्रास देतो पण तुम्ही किती ट्रीटमेंट घेत बसले आणि त्याला नियम पत्त्याने समजले तो नाही आता पत्त्या ऑपरेशन होऊन लाख रुपये खर्च केला असेल हा पण आता तीस हजार लागले मेडिकलमध्ये मेडिकल गेलं तेच खाजगी मध्ये गेलं असत मग काकद करला दाखवलं होतं काकद करत त्यांनी लिहून दिलं की असं असं ऑपरेशन केलं पण आता हे जर तुम्ही मायकडे आधी आले असते ऑपरेशनची पण गरज आता मानका खाली आलाय तुमचं चौथ्या आणि पाचव्या कट केली पण आता परत काही चुका झाल्या ती परत बाहेर आली डॉक्टर परत बघतील परत म्हणतील ऑपरेशन कर त्याच्यामुळे रक्त रक्तपुरत टाचिला होत नाही टाच दुखते आणि डॉक्टर बघतो तो घ्या युरिक अॅसिड गोळ्या घ्या कॅल्शियम घ्या इंजेक्शन कमी झालं का आणि टास्क काय दुखते हेच बरं डॉक्टर माहिती नाही बसले टाकाचं हाड वाढलं असून वाढलं असं हे सांगितलं आता मी काय सांगतो ते बघा आता जेव्हा खाली आलेली डिक्स वरती जाईल बाहेर आलेली मध्ये येईल तेव्हा ऐकले डिस्क पोजिशन ला गेलं आलं तर आता हे झालं दुखणं आयुष्यभरच आता सगळंच म्हणत त्याला याला नियम पथे आयुष्यभर याला वाकून काम करायचं नाही वजन उचलायचं नाही कमराचं बेड लावायचं कमरा झटका बसला असं हे करायचं आंबट वातळ गॅस असेल पितवल्या गोष्टी खायचं गुडघ्यापासून जास्त काम करायचं आणि त्याच्यासाठी गार पाण्यात पाणी घालायचा नाही गार फरची होत आणि एकदम कडक चप्पल वापरायचे नाही नरम चप्पल वगैरे वापरायचे थोडे दिवस मी तुम्हाला त्याच तीन दिवस दुखणं काय बन झाली ठीक आहे म्हणजे या सायटिकानास मुळे हिट रक्त पुरवठा होत नाही त्या हाडाला सूज आली त्याच्यामध्ये हाड दुखत टस टस करत झोपट होतोय बसून होतोय बऱ्यापैकी टाक दुखते टास्ट दुखण्याची तीन चार कारण असतात एक विरिक ऍसिड आण एक हाड वाढणं आणि तिसरं सायटिकानास जपणं पण ही जी सायटिकानास जपते त्याचं बघतच नाही चेक कर असं पण हे नाडी परीक्षा तो पालतो इकडे पाहिले पूर्ण पाल आता हे बऱ्यापैकी क्लिअर होईल याची पत्ते पाळले तरच तो शिल्लक राहील कव्हर होईल नियम नाही पाळले हे आज तुम्हाला परत परत होत राहील रिलॅक्स तेच ना ऑपरेशनचाच परिणाम नव्हतो माहीत कुशित ऑपरेशन व्यवस्थित होतं पण त्याची काही नियमपत्ते असत ते नाही पाळल्यामुळे हा फार काना कराशिवाय मुंग्यावा वगैरे किती दिवसानंतर यायला लागले तुम्हाला

ማስታወቂያ